नमस्कार मित्रांनो, बघू शकता D M E R अंतर्गत जाहिरात आली होती दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्युमेंटलिस्ट कॅटलॉगर या पदासाठी. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा रो स्कोर, तुमचा फायनल स्कोर किती आलेला आहे तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो, काय अपडेट आहे. पोस्ट नेम बघू शकता डॉक्युमेंटलिस्ट कॅटलॉगर, खाली बघू शकता serial number, roll number, candidate full name आणि mark after objection row score. बघा मित्रांनो, तुमचा स्कोर किती आलेला आहे चेक करू शकता. कट ऑफ पण लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. शक्यतो कट ऑफ बघू शकता मित्रांनो किती कॅन्डिडेट आहे, कॅन्डिडेट आहे टोटल एकूण. बघा पंधराशे चौदा कॅन्डिडेट आहे. तुम्ही लिस्टमध्ये तुमचा स्कोर चेक करू शकता आणि निकाल लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. डिसेंबर एंडिंगमध्ये निकाल जाहीर होऊ शकतो मित्रांनो. ज्या कॅन्डिडेटला चांगलं स्कोर आहे त्या कॅन्डिडेटने सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. बघू शकता तुमचा स्कोर यादीत किती आलेला आहे लिस्टमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.